जय शिवराय शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या अपडेटविषयी बोलणार आहोत. राज्य सरकारने नुकतेच एक परिपत्रक काढले आहे आणि या परिपत्रकानुसार फक्त फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र असलेल्या शेतकऱ्यांनाच अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. तर हा नियम कधीपासून लागू होणार आहे, कोणत्या विभागाकडून आणि शेतकऱ्यांना काय काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, राज्य सरकारने एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढलं आहे. या परिपत्रकात असं म्हटलं की जेव्हा शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाईचे पैसे वाटप केले जातील तेव्हा फक्त ते शेतकरी ज्यांचा फार्मर I D तयार झालेला आहे त्यांनाच मदत मिळणार आहे. म्हणजेच समजा एका गावात दोन शेतकरी आहेत. पहिला शेतकरी ज्याने कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक प्रणालीमध्ये नोंदणी करून फार्मर I D बनवला आहे त्याला नुकसान भरपाई मिळेल. पण दुसरा शेतकरी ज्यांनी अजून फार्मर I D बनवलेलाच नाही त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. यामुळे सरकारचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांची वेगळी आणि अधिकृत फार्मर I D तयार करावी आणि त्या आधारावर थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे पैसे पाठवले जावेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे फार्मर I D म्हणजे नेमकं काय? तर बघा मित्रांनो, जसं आपल्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, तसंच शेतकऱ्यांसाठी एक विशेष ओळखपत्र सरकार तयार करत आहे. यालाच फार्मर I D असं म्हणतात. हे फार्मर I D केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेद्वारे दिलं जातं. म्हणजे शेतकऱ्यांचा एक वेगळा डेटा तयार केला जातो. याचा फायदा असा होतो की शेतकऱ्यांना मिळणाऱ्या शासकीय योजना, अनुदान व मदतीचा पैसा थेट व पारदर्शक पद्धतीने मिळतो. कुठेही मध्येच अडथळे येत नाहीत. आणि आता राज्य शासनाने निर्णय घेतला आहे की पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून नैसर्गिक आपत्तीमुळे मिळणाऱ्या नुकसान भरपाईसाठी सुद्धा हे फार्मर I D बंधनकारक असणार आहे. म्हणजे पुढे शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालं तर मदत मिळवण्यासाठी फार्मर I D असणं बंधनकारक आहे. मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून एक महत्त्वाचा बदल लागू होणार आहे. जर अतिवृष्टी, पूर किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या शेतीचं नुकसान झालं तर शासन पंचनामा करेल. आता या पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांना फार्मर I D क्रमांक लिहिणं बंधनकारक असेल. म्हणजे अगोदर जसं पंचनाम्यात तुमचं नाव, सर्वे नंबर लिहिला जायचा, तसंच आता वेगळा कॉलम खास फार्मर I D साठी ठेवला जाईल. आणि नुकसान भरपाईचे पैसे सरकार डीबीटी प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करेल. या डीबीटी प्रणालीमध्ये सुद्धा फार्मर I D टाकण्यासाठी एक रिकामा कॉलम ठेवण्यात येणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर पंचनामाची सुरुवात होऊन पैसे येईपर्यंत प्रत्येक टप्प्यावर फार्मर I D गरजेचा राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यात आता ई पंचनामा प्रणाली टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. याचा अर्थ असा आहे की आधी जसा पंचनामा कागदावर व्हायचा तसा आता तो पूर्णपणे डिजिटल पद्धतीने केला जाणार आहे. ई पंचनाम्यामध्ये देखील फार्मर I D टाकणं बंधनकारक आहे. म्हणजे अधिकारी जेव्हा नुकसानाचं मूल्यांकन करतील तेव्हा तुमचं नाव, सर्वे नंबर यासोबतच तुमचा फार्मर I D सुद्धा टाकावा लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामापासून जर शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. सोपी भाषा वापरून सांगायचं झालं तर समजा दोन शेतकरी आहेत, एकाकडे फार्मर I D आहे आणि दुसऱ्याकडे नाही. ज्याच्याकडे फार्मर I D आहे त्याचा ई पंचनामा होईल आणि त्याला थेट खात्यावर पैसे मिळतील, पण ज्यांच्याकडे फार्मर I D नाही त्याला नुकसान भरपाईच मिळणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर अजूनपर्यंत तुमचा फार्मर I D तयार नसेल तर तात्काळ कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी करून तो मिळवा, कारण यापुढे नुकसान भरपाईसह सर्व शासकीय योजनेसाठी हा फार्मर I D आवश्यक ठरणार आहे. या संदर्भातील परिपत्रक तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर Maharashtra dot government dot in इथे पाहू शकता. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही परिपत्रक वाचू शकता. हा अपडेट नक्कीच तुमच्या इतर शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा आणि ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.